आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्येच आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मे, जून, जुलै, ऑगस्ट या चारही महिन्यात मिळून सोन्याचे भाव फक्त चार हजार रुपयांनी वर सरकले होते. परंतु आता सप्टेंबर महिन्यात या एकाच महिन्यात जवळजवळ सोन्याचे भाव तेरा हजार रुपयांनी वर सरकलेले आहेत. एकाच महिन्यात सोन्याचे भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात वर जाणे असे क्वचितच घडत असते. आजही सोने व चांदीच्या भावामध्ये रेकॉर्ड ब्रेक वाढ झालेली आहे. चांदीच्या किमतींमध्ये आज खूप मोठी वाढ झालेली पाहायला मिळाली आहे. चांदीच्या किमती आता हळूहळू दीड लाखांकडे सरकू लागले आहे, तर सोन्याच्या किमती सुद्धा एक लाख पंचवीस हजारांकडे जाऊ लागले आहे. आज चांदीच्या किमतीने सर्व रेकॉर्ड तोडून सर्वांचे लक्ष वेधले आहे. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे भाव आज एकाच दिवसात सहा हजार सहाशे तेहतीस रुपयांनी वर सरकले आहे. तसेच सोन्याच्या किमतींमध्ये सुद्धा आज मोठी वाढ झालेली पाहायला मिळाली आहे. चोवीस कॅरेट एक तोळा सोन्याचे भाव आज दिवसभरात एक हजार नऊशे त्र्याण्णव रुपये म्हणजे जवळजवळ दोन हजार रुपयांनी वर सरकले आहे. सण उत्सवांच्या काळातच आता वाढत असलेले सोन्याचे भाव पाहून नक्कीच सोने खरेदी करणारा ग्राहक मात्र नाराज झालेला असेल. याउलट ज्यांनी सोन्यामध्ये आधीच इन्व्हेस्टमेंट केलेली होती त्यांना सोन्याने परतावा देखील चांगलाच दिलेला आहे. परंतु आता सर्व देशच सोन्याच्या किमतींकडे लक्ष ठेवून आहे. त्याचे कारण म्हणजे आता वाढत असलेले सोन्याचे भाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार सातशे पंचेचाळीस रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेपन्न हजार नऊशे साठ रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सदुसष्ट हजार चारशे शेहेचाळीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणसत्तर हजार एकशे शहात्तर रुपये. दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहाऐंशी हजार चारशे एकोणसत्तर रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार पाचशे एकसष्ट रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौऱ्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख पाच हजार सहाशे सात रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार पाचशे एकोणतीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याण्णव हजार दोनशे बत्तीस रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख पंधरा हजार दोनशे ब्याण्णव रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चौवेचाळीस हजार शंभर रुपये. मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे.